इयत्ता दहावी, विषय मराठी, घटक प्रयोग व प्रयोगाचे प्रकार. अध्ययन निष्पत्ती: वाक्यातील प्रयोग व प्रयोगाचा प्रकार ओळखतात. प्रयोग. मराठीत वाक्यांमध्ये महत्त्वाचे तीन घटक असतात: कर्ता, कर्म आणि क्रियापद. वाक्यामध्ये क्रिया करणारा कर्ता असतो, तर ज्याच्यावर क्रिया घडते ते कर्म असते. कर्ता व कर्म यांचा वाक्यातील क्रियापदाशी संबंध असतो. हा संबंध कर्ता किंवा कर्म यांच्या लिंग, वचन, पुरुष या संदर्भात असतो. क्रियापदाचा कर्त्याशी किंवा कर्माशी येणारा संबंध म्हणजेच प्रयोग होय. म्हणजेच कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी जी जुळणी, ठेवणी किंवा रचना असते त्यालाच व्याकरणात प्रयोग असे म्हणतात. मराठीत प्रयोगाचे तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार कर्तरी प्रयोग, दुसरा कर्मणी प्रयोग, तिसरा भावे प्रयोग. पहिला प्रकार आहे कर्तरी प्रयोग. जेव्हा कोणत्याही वाक्यात कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषानुसार क्रियापदाचे रूप बदलते तेव्हा त्या वाक्यामधील प्रयोग हा कर्तरी प्रयोग असतो. उदाहरण, महेश पुस्तक वाचतो, राधा पुस्तक वाचते, मुले पुस्तक वाचतात. यामध्ये महेश पुल्लिंगी, राधा स्त्रीलिंगी, मुले अनेकवचन यानुसार क्रियापद बदललेले आहे. वाचतो, वाचते आणि वाचतात, म्हणून हा कर्तरी प्रयोग आहे. कर्तरी प्रयोगाचे दोन उपप्रकार पडतात. एक सकर्मक कर्तरी प्रयोग आणि दुसरा आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. सकर्मक कर्तरी प्रयोग. ज्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात कर्म आलेले असेल तेव्हा त्यास सकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. उदाहरण, महेश आंबा खातो, राधा आंबा खाते, मुले आंबा खातात. यामध्ये आंबा हे कर्म आलेले आहे. अकर्मक कर्तरी प्रयोग. ज्या कर्तरी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्म आलेले नसते तेव्हा त्यास अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. राम हसतो, राधा हसते. कर्मणी प्रयोग. जेव्हा कोणत्याही वाक्यात कर्माच्या लिंग व वचन यानुसार क्रियापदाचे रूप बदलते तेव्हा त्या वाक्यामधील प्रयोग हा कर्मणी प्रयोग असतो. उदाहरण, रामने आंबा खाल्ला, रामने चिंच खाल्ली, रामाने चिंचा खाल्ल्या. यामध्ये कर्म आंबा चिंच बदललेले आहे. कर्मणी प्रयोगाचे पाच उपप्रकार पडतात. पहिला प्राचीन कर्मणी किंवा पुराण कर्मणी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग, समापन कर्मणी प्रयोग, अशक्य कर्मणी प्रयोग आणि पाचवा आहे प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. पहिला प्रकार प्राचीन कर्मणी प्रयोग किंवा पुराण कर्मणी प्रयोग.
हा प्रयोग मूल संस्कृत कर्मणी प्रयोगापासून तयार झालेला आहे. तसेच या कर्माच्या उदाहरणातील वाक्य संस्कृतमधील कविरूपी आढळतात. सकर्मक धातूला ज हा प्रत्यय असतो. उदाहरण, नळे इंद्रास असे बोलिजेले, जो जो कीजो परमार्थ लाहो. इथं ज हे प्रत्यय आलेले आहे, बोलिजेले. नवीन कर्मणी प्रयोग. हा प्रयोग इंग्रजी भाषेमधून मराठीत आला आहे. या प्रयोगात इंग्लिशमधील पॅसिव्ह व्हॉइसप्रमाणे वाक्याची रचना आढळते. वाक्याच्या सुरुवातीला कर्म येते व कर्त्याकडून प्रत्यय लागतात. तसेच क्रियापद शक्यतो भूतकाळी किंवा विध्यर्थी असते. उदाहरण, शेळी वाघाकडून मारली गेली, चोर पोलिसांकडून पकडला गेला. पॅसिव्ह व्हॉइसप्रमाणे ही वाक्य असतात. तिसरा प्रकार आहे समापन कर्मणी प्रयोग. जेव्हा कर्मणी प्रयोगाच्या वाक्याच्या क्रियापदाचा अर्थ क्रिया समाप्त झाल्यासारखा असतो तेव्हा त्यास समापन कर्मणी प्रयोग असे म्हणतात. या वाक्यामध्ये कर्त्याला षष्टीचा प्रत्यय असतो तर कर्माला प्रत्यय नसतो. महेशचा निबंध लिहून झाला, आजीची गोष्ट सांगून गेली. कर्त्याला चा आणि ची हे प्रत्यय लागलेले आहेत, षष्टीचे प्रत्यय. ओके. चौथा प्रकार शक्य कर्मणी प्रयोग. जेव्हा कर्मणी प्रयोगातील वाक्याच्या क्रियापदाचा अर्थ कर्त्यामध्ये ती क्रिया करण्याची शक्यता असल्यासारखा असतो, दिसतो, तेव्हा त्या प्रयोगास शक्य कर्मणी प्रयोग असे म्हणतात. अशा वाक्यामध्ये कर्त्यास तृतीया चतुर्थीचा विभक्ती प्रत्यय असतो. तसेच कर्म प्रथमेत असतो. उदाहरण, राधाला काम करविते. राधाला ला हे प्रत्यय लागलेला आहे चतुर्थीचा आणि करविते म्हणजे शक्यता दर्शविते. पाचवा प्रकार प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात जेव्हा कर्ता प्रथम मानला जातो तेव्हा त्या प्रयोगास प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग असे म्हणतात. उदाहरण, महेशने काम केले, राधाने पत्र लिहिले. कर्ता हा प्रथम प्रधान मानला जातो. काम कोणी केलं? महेशनं. मुख्य प्रकार तिसरा भावे प्रयोग. जेव्हा क्रियापदाचे रूप कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग किंवा वचन याप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असून स्वतंत्र असते तेव्हा त्या प्रयोगास भावे प्रयोग असे म्हणतात. उदाहरण, रामाने गवत कापले, राधाने गवत कापले, आम्ही गवत कापले. कर्ता आणि कर्म यांचे लिंग वचन बदलले तरी क्रियापदाचे रूप बदलले जात नाही. भावे प्रयोगाचे तीन उपप्रकार पडतात: सकर्मक भावे प्रयोग, अकर्मक भावे प्रयोग आणि तिसरा आहे अकर्तुक भावे प्रयोग. पहिला प्रकार आपण पाहूयात, सकर्मक भावे प्रयोग.
ज्या भावे प्रयोगाच्या वाक्यात कर्म आलेले असल्यास त्यास सकर्मक भावे प्रयोग म्हणतात. उदाहरण, रामाने रावणास मारले. इथं कर्ता आणि कर्माला प्रत्यय लागलेला असतो. रामाने रावणास, ने आणि स प्रत्यय लागलेला आहे. दुसरा प्रकार आहे अकर्मक भावे प्रयोग. ज्या भावे प्रयोगाच्या वाक्यात कर्म आलेले नसते त्यास अकर्मक भावे प्रयोग असे म्हणतात. उदाहरण, शिक्षकांनी शिकवावे, मुलांनी खेळावे. यामध्ये कर्म आलेला नाही. तिसरा प्रकार जो आहे तो आहे अकर्तृक भावे प्रयोग. भावे प्रयोगाच्या वाक्यात कर्ता आलेला नसेल तेव्हा त्यास अकर्तृक भावे प्रयोग असे म्हणतात. या प्रकारामध्ये कर्ता आलेला नसतो. उदाहरण, आता उजाडेल, आज सारखे गडगडते. यामध्ये कुठंही कर्ता आलेला नाही, तर याला अकर्तृक भावे प्रयोग असे म्हणतात. तर बालमित्रांनो, आत्तापर्यंत आपण प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार पाहिले: कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. कर्तरी प्रयोगाचे दोन उपप्रकार, सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी. कर्मणी प्रयोगाचे पाच प्रकार, प्राचीन पुराण कर्मणी, नवीन कर्मणी, सममापन कर्मणी, शक्य कर्मणी, प्रधान कर्तृक कर्मणी प्रयोग. ओके. तिसरा जो मुख्य प्रकार आहे भावे प्रयोग. भावे प्रयोगाचे तीन उपप्रकार आहेत, सकर्मक भावे प्रयोग, अकर्मक भावे प्रयोग आणि तिसरा आहे अकर्तृक भावे प्रयोग. ओके. अशा पद्धतीने आपण प्रयोग आणि प्रयोगाचे प्रकार अभ्यासले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐका, जे क्ल्यू सांगितलेले आहेत त्याची टिप्पणी काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला त्या क्ल्यूनुसार सहजपणे वाक्यातील प्रयोग, प्रयोगाचा प्रकार ओळखता येईल. Okay, thank you.